आज आपण महाराष्ट्र भूमीतील सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील बार्शी नजीक असणारे कुर्डू या गावामधील तेरावे ते चौदाव्या शतकातील अतिप्राचीन असे असणारे विठ्ठल मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी हा मंदिराचा परिसर आपण पाहत आहोत. आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. ही मंदिराची तटभिंत आहे. तटभिंतीला ह्या प्रवेशद्वारातून आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी भव्य आणि दिव्य मंदिराचा सभामंडप आहे. या सभामंडपामध्ये आपण आलेलो आहोत. सभामंडपाचे नूतनीकरण झालेले आहे. आता आपण मंदिराचा प्राचीन असा असणाऱ्या सभामंडपामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी साधू संतांचे दर्शन घेऊन या ठिकाणी शेजारीच असणारी राही माता यांच्या आपण दर्शनासाठी या मंदिरात प्रवेश करत आहोत. या मंदिरामध्ये आई साहेबांचे दर्शन घेऊन विठ्ठल मंदिरामध्ये आपण प्रवेश करतोय. हा मंदिराचा प्राचीन सभामंडप आहे. या सभामंडपात संत तुकाराम महाराजांच्या फोटोचे दर्शन घेऊन आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. तत्पूर्वी मंदिराच्या प्रवेशद्वारावर असणारे कोरीव काम पाहून आपण विठ्ठलाचे दर्शन घेऊया. रामकृष्ण हरी. आपल्याला पंढरपूरमध्ये जशी विठ्ठलाची मूर्ती पाहण्यासाठी भेटती त्याप्रमाणे विठ्ठलाची माता रुक्माईचे मंदिर वेगवेगळे आहेत. आपण आता रुक्माई मातेच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. या ठिकाणी प्राचीन ग्रंथ आहेत, त्याचे आपण दर्शन घेऊया. एकनाथ महाराज आहेत, त्यांचेही दर्शन घेऊन आपण माता रुक्माईच्या मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. आई साहेबांचे आपण दर्शन घेऊन आपण हा मंदिराचा परिसर पाहूया. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. सुंदर असे असणारे हे मंदिर आहे. रामकृष्ण हरी.